पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. सन 2024-25 साठी थेट प्रवेश प्रक्रिया सुरू. MA in Ancient Indian History, Culture and Archaeology, MA in Marathi, Hindi, English, Sanskrit, Urdu, Pali, Prakrit आणि कन्नड, MA Music, Dramatic, tabla, pakhawaj, Rural Development, Economics, Political Science, Psychology, History, Master of Visual Arts या अभ्यासक्रमांसाठी थेट प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9067348505, 9420017137.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. काल पंढरपूरसह मंगळवेढा तालुक्याला वादळी वाऱ्याच्या पावसाचा तडाखा बसलेला आहे आणि त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच जणांच्या डाळिंबीच्या बागा असतील किंवा केळीच्या बागा असतील उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही घरावरचे पत्रे असतील किंवा जनावरांसाठी बांधलेली शेड असतील किंवा कुक्कुटपालन असतील ती सुद्धा आता उद्ध्वस्त झालेली आहेत. सध्या मी पंढरपूर तालुक्यातील कोंढरकी या गावामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी जनावरांसाठी पत्र्याचं उभा केलेलं शेड होतं, त्याचबरोबर या ठिकाणी कुक्कुटपालनसुद्धा चालत होतं. मात्र काल सायंकाळी 5 वाजता दरम्यान खूप मोठ्या पद्धतीचं जे काही वादळ आहे ते या भागामध्ये आलं. खूप मोठा पाऊस झाला आणि त्यामुळं हे जे काही पत्रे आहेत ते उडून गेलेले आहेत. खरं तर हे जर प्रातिनिधिक स्वरूपात असलं तर कोंढरकी चळ या परिसरात अनेक जे काही पत्रे आहेत, अनेक ज्या काही बागा आहेत त्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. शेतकरी आपल्यासोबत आहेत. नक्की काय आणि कशा पद्धतीने हे घडले मला जाणून घ्यायचं आहे. काल 5 वाजता हे वारं आलं, काय नक्की परिस्थिती होती आणि कशा पद्धतीचं वादळ होतं?
परिस्थिती अशी होती की न सांगाय परिस्थिती, एवढं वारं आणि पाऊस बेकार एवढा होता की बाहेर यायची सुद्धा शक्यता कमी होती.
हम्म. हम्म.
तसल्यातनं सुद्धा आपण ह्या 7-8 गया बाहेर काढून त्यांचा जीव वाचवला थोडक्यात.
हम्म. हम्म.
आणि याचा येणारी माणसं जी होती त्यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केले.
हम्म.
काही एक दोघांचं काम नाही, एवढे गया होत्या इथं, 7-8 गाया आहेत, त्या वासरं आहेत, ती मसरं आहेत, कोंबडे आहेत.
हम्म. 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 हम्म.
एवढं सहकार्य म्हणजे येणाऱ्या माणसांनी बी केले. ही पूर्ण शेड, या शेडखाली गाया होत्या, इथलं उचलून काय काय गाया वासरं बाहेर काढले सगळे.
हम्म. हम्म. बर. बर.
एवढं करून झालेलं आहे सगळं पावसानं वातावरणानं एवढं.
साधारणपणे हे शेड कधी तुम्ही उभा केलं होतं किंवा कुक्कुटपालन कधी उभा केलं होतं आणि साधारण किती नुकसान साधारण काय आकड्यापर्यंत जाऊ शकतं?
कमीत कमी ह्याचा आकडा म्हणलं तर 7 ते 8 लाखाला जातो ह्याचं सगळं नुकसान.
हम्म, हम्म, हम्म.
एवढं नुकसान झालं आता सध्याला ह्याचं.
बर.
म्हणजे काय म्हणते तसं काम झाले आता सध्याला. हे आता उभा करायला म्हणजे स्ट्रक्चर तर ह्यातलं काय उपयोगाला येत नाही, सगळं बाद झाले.
हम्म, हम्म. बर.
कमीत कमी अर्धा किलोमीटर पानं गेले ती पत्रे, पत्र ओढून गेलेत लोकांच्या रानात, लोकांच्या घरी जाऊन पडलेत पत्रे अक्षरशः.
पत्र उडून गेले आता लांबपर्यंत. हम्म, हम्म, हम्म.
माणसं येऊन सांगून चालले सकाळी, तुझं बाबा पत्र इथं आल्यात, येऊन घेऊन जा म्हणून तुझं पत्र म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. बर.
एवढं पत्र ती माणसं ही करायला तिथं आता सहकार्य.
काय ह्यापूर्वी पण पाऊस आलाय, वादळ आले, पण रात्रीचं जे काय वादळ आलं होतं ते कसं वेगळ्या पद्धतीचं होतं?
रात्रीचं लय बेकार होतं ना, रात्रीचं बेकार वातावरण होतं की न सांगाय वातावरण होतं, एवढं बेकार वातावरण होतं रात्रीचं.
हम्म. हम्म.
म्हणजे काय म्हणते तसं काम झालं तर रात्री.
ह्या भागात अजून कुठं काय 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 झालं?
भरपूर झालं बघा, इथं झाड पडलेलं आहे, जाताना परत झाडे पडलेले आहेत इकडं अजून. पण नुकसान जास्त म्हणलं तर आपलंच झालं इथं, बाकी म्हणजे कुणाचं असं काय जास्त जास्त झालेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
कुठं तारा तुटल्या, कुठं काय नुकसान, म्हणजे असं काय लय झालेलं नाही. जास्त म्हणलं तर आपलं जेवढं नुकसान झाले शेडचं.
हम्म, हम्म. गायी आहेत इथं तुमच्या 7-8, त्यांना काय जखमा वगैरे?
दुखापत भरपूर झाली आहे. होय, दुखापत झाली भरपूर. पत्र लागल्यात, पायपा होत्या, डांब पडल्या त्यांच्या अंगावरनी, सगळं साईडला काढून हे केले सगळं त्यांचं ते.
बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर ही परिस्थिती आहे या भागातल्या बऱ्याच शेतकऱ्यांची हीच परिस्थिती आहे. खरं तर आमचा प्रयत्न राहणार आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तिथली जी काही परिस्थिती आहे ती सरकारच्या दरबारी किंवा प्रशासनाकडे पोचवायची. मात्र सध्या जर आपण बघितलं तर जे काय इथं शेड उभा केलेला आहे, 7-8 लाख रुपये खर्चून जे काय सगळं शेतकऱ्यांनी तो उभा केलेला आहे ते या ठिकाणी सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि चळे ते चळेपाटी हा जो काय रोड आहे त्या रोडवर सुद्धा जवळ 30 ते 35 जी काय झाडं आहेत ती काल रोडवर पडली होती, JCB सहाय्यानं ती दूर केली. आणि अशा पद्धतीचं जे काही सगळं चित्र आहे ते या भागामध्ये आहे. खरं तर आता प्रशासनाची या सगळ्याकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे आणि या सगळ्याचे पंचनामे होऊन जे काय मदत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करणं अत्यंत गरजेचं आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Kondarki, Pandharpur.